कारण जी चुका आपल्याकडून घडतात ते मुद्दामून का होईना, ते चूक कोण दाखवते? नारद. म्हणून नारद बाजूला हवा. आणि म्हणून जेव्हा, आणि आता तुमचा स्वार्थ काय सांगतो आता, थांबा, त्या गोष्टीचा स्वार्थ संपला, तुमचा स्वार्थ चालू झाला. तुम्ही माऊलीचं दर्शन घेत असताना, माऊलीचं दर्शन घेत असताना आधी मी दर्शन घेणार. एका वेळेस तर आप्पांचं शर्ट फाटलं होतं, ते कशा करता? मी आधी मी दर्शन घेतलं पाहिजे, आधी मला सानिध्य लाभलं पाहिजे, कुणाला नाही. आप्पा फक्त माझ्या घरी येत होते, बाकी माझ्या घरी आले तुझ्या घरी यायचं नाही, चला. ही भावना नसली पाहिजे. मी तू पण उरला नाही जेथे, बसवलिंग स्थिर झाले तेथे. हे मी तू पण नाही असला पाहिजे. आणि तुमची चूक, मूलभूत चूक तिथेच होते. तुम्ही या प्रेमाच्या सदनामध्ये त्या गुरु माऊलीच्या आशीर्वादामध्ये, त्यांच्या सहवासामध्ये त्या उमारंगाचं ध्यान करता, त्या चैतन्य रूपाची तुम्ही स्तुती करत असताना न कळत का होईना पाप घडत असतं, ह्याच्याकडे दुर्लक्ष होतं तुमचं. आणि ते जे पाप आहे, जे तुमची किंचित किंचित अशी चूक आहे, ते दुसऱ्यांच्या मनाला ठेसाळते. आणि तुम्ही चूक कोणासोबत करतो, कोणासोबत दुर्व्यवहार करतो, हे महत्वाचं आहे. कोणासोबत करतो? दर्शन घेत असताना ढकला ढकली, मी तू, मी तू. तुम्ही कोणाला